पाथरी रस्त्यावरील आर पी हॉस्पिटल येथे मोजमाप तपासणी केलेल्या चार हजार ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या सतरा हजार सहाय्यक साधनांचे मोफत वाटप करण्यात आले. एकाच मतदारसंघात सर्वाधिक लाभार्थी असणारा हा देशातील पहिलाच उपक्रम असल्याची माहिती आमदार dr rahul patil यांनी बोलताना दिली आहे. आमदार dr rahul patil यांच्या पुढाकारातून ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधने वाटप करण्यासाठी नूतन महाविद्यालयात आठ व नऊ फेब्रुवारीला तपासणी शिबिर घेण्यात आले होते. त्यात चार हजार नागरिक सहाय्यक साधने मिळण्यासाठी पात्र ठरले होते. या सर्वांचे सतरा हजार साहित्य प्राप्त झाले असून त्यांचे वाटप आज करण्यात आले. यामध्ये काठी, कोपरकाठी, ॲल्युमिनियम कुबड्या, तीन पायाची काठी, चार पायाची काठी, श्रवण यंत्र, घडीचे वॉकर, कमोड खुर्ची, कृत्रिम दात, संपूर्ण पाठीचा पट्टा, मानेचा पट्टा, गुडघ्याचा पट्टा, वॉकर, सिलिकॉन कुशन अशा वीस प्रकारचे साहित्य घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी आर पी हॉस्पिटल येथे उपस्थिती दर्शवली.
सगळ्यात मोठा कॅम्प आज वाटपाचं महाशिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त साहित्याचं वाटप परभणी विधानसभेतील जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना करण्यात आलेला आहे. मग डोळ्याचा चष्मा असेल, कानाची मशीन असेल, ओठाखाली दात, कमरेचा पट्टा, मानेचा पट्टा, हातातील स्टिक, संडासला बसणारी चेअर कमोडची, अशा अनेक प्रकारच्या त्यांना दिलासा देणारे साहित्याचं वाटप आपण इथे केलेलं आहे. आम्ही जे ज्येष्ठ नागरिक मंचाची स्थापना केलेली आहे त्यामध्ये जवळपास तीनशे शाखा आज कार्यरत आहेत. मग ज्येष्ठ नागरिकांना काही त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातल्या काही जरी अडचणी असतील तर या माध्यमातून, मंचाच्या माध्यमातून आम्ही सोडवतो. त्यामुळे भारत देशातील सगळ्यात मोठा कॅम्प किंवा महाशिबिर हे आज म्हणजे झालेला आहे. त्यामध्ये सतरा हजार साहित्य आम्ही वाटप केलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल की पूर्ण परभणी तालुक्यातून लोक इथं आलेले आहेत आणि अशा प्रकारचे शिबिर आम्ही दर तीन महिन्याला घेणार आहोत. म्हणून माझी सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की त्यांच्या त्यांच्या कॉलनीमध्ये ज्येष्ठ नागरिक मंच आपण स्थापन केलेला आहे त्यामध्ये आपण नोंदणी करावी. नोंदणी केल्यानंतर आपल्याला कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. घरपोच सगळं साहित्य किंवा आपल्याला लागणार जे काही गरज गरजेचं सामान असेल ते यापुढे सुद्धा अशाच प्रकारचं निरंतर ही सेवा चालू राहणार आहे. फ्री फायर असेल किंवा अशा प्रकारचे जे गेम्स असतील यांना शासनाने याला प्रतिबंध घातला पाहिजे. काही लॉटरी आहे तुम्ही पाहिला असेल, काही ते प्लेइंग कार्ड्स पत्ते खेळणारे, काही आम्हाला तर तेवढं काही माहित नाही, पण त्या गोष्टी त्या मोबाईलवर अवेलेबल असल्यामुळे लहान वयामध्ये मुलांना व्यसन लागतं, म्हणून याच्यावर तर बंधन घातलंच पाहिजे. पण मोबाईल वापरण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा शासनानं दहा बारा वर्षाच्या आतल्या मुलांना मोबाईल बंदी ही निश्चित केलीच पाहिजे, त्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. त्या गुगलच्या माध्यमातून, ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून बरेच कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणून याच्यावर कुठं ना कुठं तरी एक सेन्सर बोर्डासारखे प्रतिबंधात्मक कारवाई, एक नवीन कायदा महाराष्ट्र शासनाने केला पाहिजे. मी माझ्यातर्फे प्रायव्हेट बिल हे खाजगी विधेयक सुद्धा या निमित्तानं आमच्या विधानसभेमध्ये मांडलेलं आहे की बारा वर्षाच्या आतल्या मुलांना मोबाईल वापरण्यापासून आपण बंदी केली पाहिजे किंवा त्यांच्या आई वडिलांच्या सोबतच त्यांनी मोबाईल वापरावा अशा प्रकारचा एक कायदा या निमित्तानं केला पाहिजे, तरच पुढची पिढी जगू शकते, नाहीतर पुढची पिढी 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 उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. याची काळजी सर्वसामान्य माणसानं सुद्धा घेतली पाहिजे, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.
लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.